केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे चाणक्य Amit shah हे आज कालपासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी विदर्भ आणि मराठवाडा या दोन ठिकाणाच्या जागांचा आढावा घेतला, तिकीट वाटपावरही काही चर्चा केली आणि भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. विदर्भात काँग्रेसला आपल्याला थोपवायला पाहिजे तरच आपण काँग्रेसचा नंबर कमी करू शकू आणि भाजपचा नंबर वाढवू शकू, अशा पद्धतीचं एक त्यांनी सल्ला दिला. असाच सल्ला ते सर्वत्र कार्यकर्त्यांना देत आहेत. वेगवेगळे सल्ले, त्यांचा राजकीय अनुभव, अशा पद्धतीचं जे देवाणघेवाण आहे ते कार्यकर्त्यांशी ते करत आहेत भाजपाच्या. आणि त्यातून महाराष्ट्र विधानसभेत परफॉर्मन्स सुधारून आपल्याला सत्ता कायम ठेवायची आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक ही देशासाठी महत्त्वाची निवडणूक आहे, असं वक्तव्य Amit शहांनी केलं. आता याचाच दुसरा अंक म्हणजे औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काल Amit shah आले आणि तिथं जे काही बोलले ते एक तर्कहीन बोलणं असेल किंवा त्यांनी काय ठरवून बोललं हे कळायला मार्ग नाही. पण जर एकदा दुधानं तोंड पोळलं तर माणूस ताकसुद्धा फुंकून पितो असं म्हटलं जातं. मात्र Amit शहांच्या बाबतीत तसं काही चित्र दिसत नाही. ते सरळच जो कोणी आपल्या मतदानाच्या किंवा आपल्या मतांच्या आडवा येतो त्याला अंगावर घेताना दिसत आहेत. manoj jarange patil हे नाव महाराष्ट्राच काय भारताला सुद्धा पाठ झालं असेल. 2024ची लोकसभा निवडणूक खऱ्या अर्थानं गाजली ती manoj jarange पॅटर्न किंवा जरांगे फॅक्टर ह्या फॅक्टरमुळे गाजली महाराष्ट्रात. आणि या आंदोलनाचा जो काही तोटा होता तो भाजपला फार मोठ्या प्रमाणात झाला. इतकं होऊन सुद्धा म्हणजे मातब्बर मंत्री रावसाहेब दानवेंसारख्या मंत्र्याचा पराभव सुद्धा या आंदोलनाच्या फॅक्टरमुळेच झाला, हे कुणालाही सांगायची गरज पडू नये. मात्र इतकं होऊन सुद्धा Amit shah बदले नाहीत. ते काल म्हणा लागले की मराठ्यांचं आंदोलन हे आपण हाताळू, म्हणजे आमच्या वेळी तरी गुजरातमध्ये गुज्जर, पटेल आणि ठाकूर अशा तीन लोकांची आंदोलनं चालू होती, तिघांनाही आम्ही हाताळलं आणि आम्ही विजयी झालो. तर इथं Devendra fadnvis हे आंदोलन हाताळतील आणि आपण विजयी होऊ, अशा पद्धतीचं त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलले. मात्र ह्या बोलण्याचा जो काही परिणाम होणार आहे तो याच्या उलट होईल अशी परिस्थिती आहे. कारण manoj jarange परत उपोषणाला बसलेले आहेत आरक्षणाच्या मागणीसाठी आणि मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत, अतिशय तीव्र आहेत. आणि त्यात हे वक्तव्य असं आहे की manoj jarange patil हे कुठेही खीजगणतीत नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य Amit शहांचं होतं. त्याचा राग मराठा समाजाला आणि manoj jarange यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना येणं स्वाभाविक आहे. त्यामुळे Amit shah यांच्या वक्तव्याचा जो काही तोटा आहे तो विधानसभेला देखील फार मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे अमित शहांचा दौरा हा भाजपचं नुकसान करणारा आणि mahayutiचं नुकसान करणाराच अधिक ठरतोय की काय असं चित्र दिसून येते. मराठवाड्यात ते असे का बोलले किंवा मुळात छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन असं बोलणं म्हणजे अगदी ते ठरवून प्लॅनिंग आहे का असं देखील काही प्रमाणात वाटू शकतं. कारण eknath shinde यांची एकमेव जागा तिथून निवडून आली, जे भुमरे आहेत त्यांना सुद्धा या मराठा आंदोलनाचाच फायदा झाला होता हे निवडून येतं लोकसभेच्या निवडणुकीवेळी. मात्र जर तसं बघितलं तर मराठवाड्यात सर्वाधिक ज्या जागा आहेत mahayutiमध्ये त्या एकनाथ शिंदेच्या वाट्याच्या आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या लोकप्रियतेत mahayutit सर्वाधिक तेच लोकप्रिय आहेत. Devendra fadnvis असतील किंवा ajit pawar असतील या दोघांच्याहून सरस कामगिरी त्यांची आहे असं चित्र सध्या महाराष्ट्रात आहे. आणि सर्वाधिक जागा मराठवाड्यात ज्या वाटणीला येतात, mahayutiमध्ये वाटणीला येतील भविष्यात ज्या तिकीट वाटप होईल त्यावेळी त्या जागा ह्या एकनाथ शिंदेच्या वाटणीला जातील. तर त्यावेळी एकनाथ शिंदेच्या जागा कुठंतरी कमी करायच्या, त्यांचा प्रभाव कमी करायचा ह्या हेतूनं amit shah बोलले असावेत असंही सांगताय. म्हणजे हा देखील उद्देश असू शकतो त्यांचा, एकनाथ शिंदेंना कुठंतरी इतके पळतायत तर त्यांना स्टॉप लावू अशा पद्धतीचंही एक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न अमित शहांचा असू शकतो. पण अमित शहांच्या दौऱ्याचा फायदा होण्यापेक्षा अधिकचा तोटा होतानाच दिसतोय आणि त्यांचं वक्तव्य हे कुठंतरी मराठा समाजाच्या भावनेला आणि एक मोठा जनसमुदाय manoj jarange patil यांच्या समवेत आहे. antarwali sarati हे एक आंदोलनाचं असेल किंवा मराठ्यांच्या अस्मितेचं आता ते केंद्र बनलेलं आहे आणि त्या अस्मितेला जर अमित शहानी अशा पद्धतीने धक्का पोहोचवला असेल तर 100% amit shah किती मोठे आहेत किंवा ते गृहमंत्री आहेत, बाकी काय आहे याच्याकडे लक्ष न देता मराठा समाज आजसुद्धा mahayutiच्या विरोधात जाण्याची मोठी शक्यता आहे. कारण अमित शहांनी अगदी म्हणजे राजकीय भाषण करताना सुद्धा त्यांनी कुठं ती जाणीव ठेवली नाही की जरांगे फॅक्टर हा किती गांभीर्याने घेण्याचा विषय आहे हे त्यांना कळालेलं नाही. मुंडेंचा असेल, पंकजा मुंडेंचा पराभव असेल, दानवेंचा पराभव असेल, सुजय विखेंचा पराभव असेल, हे जे काही पराभव घडले त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुठंतरी जरांगे फॅक्टर चा प्रभाव होता आणि त्या प्रभावानेच ही भाजपच्या सीटा पडल्या.
आणि ह्या सीटा सर्वच मातब्बर होत्या. विखे देखील मातब्बर होते, पंकजा मुंडे सुद्धा मातब्बर होत्या आणि रावसाहेब दानवे तर केंद्रीय मंत्री होते. अशा मंत्र्यांना घरी बसवण्याचं काम हे जरांगे फॅक्टरने केलेलं आहे आणि जरांगे फॅक्टरला दुखवणं हे भविष्यात महागात पडू शकतं अमित शहांना. तुम्हाला काय वाटतं की महायुतीच्या जागेवर याचा परिणाम होईल का अमित शहांच्या वक्तव्याचा? अमित शहांचं हे वक्तव्य महायुतीला अपयशाचं कारण भविष्यात ठरू शकेल का आणि मराठा समाज महायुतीच्या विरोधात जाईल का? तुम्हाला काय वाटतं त्या प्रतिक्रिया कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पहा, आवडला असेल तर फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.